Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आदिवासी दिनानिमित्त आदिवासी नेते विलास घरत यांच्या समाजकार्यावर आधारित गाण्यांचा शुभारंभ, लोकार्पण. रसायनी गुळसुंदे रामवाडी येथे आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी समाजाचे नेते विलास घरत व सर्व नेते मंडळींचे स्वागत सांस्कृतिक नृत्यातून करण्यात आले. विलास घरत यांच्या सामाजिक विकास कार्यावर आधारित गाण्यांचे उद्घाटन समाजसेवक मधुकर थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. रामवाडी येथे जागतिक आदिवासी क्रांती दिन नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी संघर्ष समिती रायगड ठाणे असंघटित कामगार यांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. या निमित्ताने आदिवासी समाजाचा पारंपरिक संस्कृती मनोरंजनाचा शक्तितुराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी आदिवासी समाजाचे नेते विलास घरत यांनी आदिवासी वाड्यात विकास कार्याचा राम पवार व मान्यवरांनी सांगितले. यावेळी उपस्थित आदिवासी बांधवांना मधुकर थोरात, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मानवेंद्र वैदू, ज्येष्ठ नेते सल्लागार एम सी गवई यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित आदिवासी संघर्ष समितीचे नेते हरिचंद्र वाघमारे, राम पवार, विष्णू वाघे, गवळी मॅडम गवळी मॅडम, पुष्पांजली ताई सकपाळ, गुलाब नाईक, दिलीप वाघमारे, रवींद्र वाघमारे, मनीषा वाघे, ॲडव्होकेट गणेश शेडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
विलास घरत आगे बढ़ो, विलास घरत आगे बढ़ो, विलास घरत आगे बढ़ो. आदिवासी एकता संघटनेचा, आदिवासी संघर्ष समितीचा, आदिवासी एकता संघर्ष समितीचा जय जोहार.
सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 आभाळावर शुभेच्छा. असं म्हणतात की एखाद्याला वर येण्यासाठी आधी स्वतःला जमिनीत गाडून घ्यावं लागतं. तसं काम आज इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला सरांचं दिसतंय आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाचं हे गीत आज रिलीज झालंय त्यांच्यावर, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कर्तृत्वाचं वटवृक्ष व्हावा अशा ह्या खूप खूप मी तुम्हाला शुभेच्छा देते.
जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष माननीय विलास घरत साहेब यांनी यांच्या कार्यावर आज एक गाणं इथं रिलीज झालेलं आहे. त्या कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, प्रत्येकाने आपल्या शिक्षणाला महत्त्व द्या. शिक्षण शिकल्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही. तुमच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला शिक्षण अत्यंत गरजेचं आहे आणि शिक्षण शिकल्यानंतर तुमची ओळख होणार आहे. मित्रांनो, आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ निवासी आहे आणि आदिवासी तुम्ही राजा आहेत. तुम्ही राजा आहे, परंतु तुम्हाला राजा दिसू बघू दिसू दिलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज मागच्या वेळेला मला राम पवार आपले राम पवार आणि घरत साहेबांनी या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्याही वेळेला मी आपल्याला एक सांगितलं होतं की आपण शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि म्हणून माझ्या आदिवासी बांधवांना हात जोडून विनंती आहे की तुमच्या मुलांना शाळेत पाठवा.
विलास घरत साहेब यांच्या समोर मी याच वाडीत तुम्हाला सांगितलं होतं, एक दिवस तुमचा असा येणार आहे की तुम्हाला आम्ही विकसित करणार आहोत. आज भगवान वाघे या माणसानं विलास साहेबांच्या पाठीमागे राहून तो गेला, परंतु विलास साहेबांनी त्या वाडीचा विकास केला. राम पवारला मी हे सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही एक ना एक दिवस या वाडीचा विकास करणार आहोत. आणि विलास साहेबांना या गोष्टींची मी जाणीव करून दिलेली आहे की साहेब आता तुम्ही इथलं झालं काम सुकापूरचं, पण आता ही वा ही जी रेल्वे स्टेशन आपट्याची वाडी आहे ही आता तुम्ही हातात घ्या आणि हे जवळजवळ आता त्या कामाला सुरुवात होणार आहे. आणि जे काही आम्ही विलास साहेबांनी केलेलं आहे, करत आहे, तुमच्या माहितीकरता सांगतो, येरमाळ भल्याची वाडी करमेळी इथे आयुष्यात कधी रस्ता झाला नसता, तेवढंच काय फॉरेस्ट डिपार्टमेंटनं त्याला ऑब्जेक्शन घेतलं होतं, तरी विलास साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी फार सुंदर रोड झालेला आहे आणि फार विकास झालेला आहे. आता ही आपट्याची वाडी आणि रेल्वे स्टेशन ही जी वाडी रामपवार हे सतत विलास साहेबांच्या पाठीमागे राहतात, त्याच्यामुळं त्यांनी आता जास्त वेळ न घात घेता हे काम प्रॅक्टिकली तुमच्या वाडीच्या विकासाचं जेवढे घरं असतील तेवढ्या घराचं ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये परवानगीनं विलास साहेब एकशे एक टक्का काम सुरुवात करतील.
आदिवासी दिन या ठिकाणी साजरा करायला आमच्या संघटनेचे अध्यक्ष म्हणजे विलाससाहेब घरत या ठिकाणी दरवर्षी वेलात वेल काढून त्यांनी आमच्या वाडीमध्ये येतात आणि आमचे जे आदिवासी संघर्ष समिती रायगड यांचे ते म्हणजे त्यांचं किती कौतुक करावं ते थोडंच आहे, कारण प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुठलाही व्यक्ती वेलात वेल काढून येऊन वाडी वस्तीला भेट देऊन किंवा तिथे सांस्कृतिक कार्यक्रम करून त्यांना पुढे न्यायचं काम कोणी करत नाही, पण तो आज या ठिकाणी विलाससाहेब घरत करत आहेत. माझी त्यांच्याकडे पहिले पहिल्यापासून विनंतीच आहे की मी साहेब तुमच्या पाठीशी पहिल्यापासून आहे आणि आधी परत आहे, याच्या पुढे माझे संकट येतील तेही दूर तुम्ही करावी आणि आता केले तसेच करावेत. साहेब आमच्या इथं काही नव्हता, कारण मी ज्यावेळेस संघटनेमध्ये ज्यावेळेस मी मला वाटतं सतरा अठरा वर्ष काम करत आहे, ज्यावेळेस मी संघटनेमध्ये गेलो त्यावेळेस आमच्या लोकांना थोडा खायला सुद्धा भेटत नव्हता, साधं म्हणजे रेशन कार्ड नव्हता. आज विलास साहेब घरत यांच्या थ्रोनी त्याही पाठलाग करून शानी हे काही गोष्टी मिळून दिलेले. मी आमच्या लाडिवली वाडीला जाणीव करून देतो प्रत्येक वेळेस की ज्या ठिकाणी विलास साहेब घरत आहेत त्या ठिकाणी आपल्याला ते कधीही मरून देणार नाही, ते जिवंत ठेवणार आहेत. परंतु काही लोकांचे असेच आहे की दुसऱ्यांच्या संगतीला लागून काही गोष्टी त्यांना काय वाटतात काही कळत नाहीत, परंतु आपल्यासाठी कोणी राजकीय लोक या ठिकाणी कुठलाही राजकीय लोक इथे येणार नाहीत. आता मी सगळ्यांना निमंत्रण केला होता, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य सर्वांना मेसेज टाकले होते, परंतु इथं एक व्यक्ती तरी आलेला आहे का? आज इलेक्शन आलंय पुढे समोर, आता एक दहा पंधरा दिवसात जर इलेक्शन आला तर या ठिकाणी हजारो संख्येने लोक येतील, माझ्याकडे येणार पण तुमच्या घरी येणार, कारण राम पवार तर खटकणार आहे त्यांना, कारण तो संघटनेमध्ये काम करतोय. अशी विनंती आहे या लोकांना की जेणेकरून कोणाच्याही शब्दाला बली पडू नये आणि या संघटनेमध्ये राहून चांगली कामं करून घेवत. आता हा प्रश्न विषय असा आहे की या वाडीला साहेब माझी वारंवार या ग्रामपंचायतला किंवा शासनाला विनंती आहे माझी की आमचं नाईकसे बली जात आहेत. आज ह्या वाडीला रस्ता नाही साहेब, गेले काही वर्षापासून. आज जर रस्ता असता तर माझे काही लोक आता समोरच मेली, कारण तो रस्ता असा तर मेले नाही. जो आता एक म्हणजे त्यांनी दहा पंधरा गोणी आणले बॅगी, त्याला वाहतूक करताना साहेब रेल्वे क्रॉस करून आणायला लागतायत. आज शासनाला एवढा कळत नाही की आम्ही वारंवार इथं वाडी वस्ती एवढे वर्ष आहे, आज आम्ही आज माणसं नाहीत का, आम्ही आदिवासी माणसं नाहीत का? मग या ठिकाणी माणसं जर असतील तर तुम्ही रोड करणे देणार आहे ना. जर तुम्ही शासन बोलत असेल जिथं वाडे आहे तिथं रस्ता, जिथं वाडे असेल तिथं पाणी, जिथं वाडे असेल तिथं लाईट, मग जर शासन बोलत असेल मग तुम्ही ग्रामपंचायत करताय काय? हा मला साधा प्रश्न आहे. जर सरपंच आमचा असेल तर तातडीने लक्ष देऊन माझ्या वाडीला रस्ता करून द्यावा, ग्रामसेवकला आणि सरपंचांना. आता हा विषय आहे की आमच्या विलाससाहेब घरतनी काय केला, तर विलाससाहेब घरतनी लाईट आहे इथे त्यांनीच दिलेले, लेटर पॅडवर तसा लिखे. आज सर्व काही कामं झालेली आहेत. आता मसनभूमीचं काम साहेबांनी मंजूर करून दिलेलं नाही, तो सुद्धा संघटनेच्या माध्यमातून झालेले. अनेक गोष्टी या काही गोष्टी आहेत ते सगळ्या संघटनेच्या माध्यमातून झालेत, विलाससाहेब घरतच्या माध्यमातून झालेले आहेत. एवढे बोलून या ठिकाणी मी पाणी प्रश्न हा सुद्धा तो आज सर्व काही गोष्टी आहेत हा त्यांनीच केलेल्या आहेत. आज ही एवढी मोठी इमारत आहे, आज जर इथं वाडी नसती, जर आम्हाला संघटनेची साथ नसती, विलाससाहेब घराची साथ नसती, तर आज आज सातवी परत वर्ग आहे साहेब इथं. विभागामध्ये बघा कुठेही शाळा सातवी परत नाही, हा चौथी परत शाळा आहेत, पाचवी परत शाळा आहेत. त्यात आता समोर असा विघ्न आलेला आहे की या जागेचा साहेब मालक आलेला आहे. हा ज्या लोकांनी मी यासाठी जागरूक करत आहे की तो माणूस सरळ बोलतोय की आम्ही तुम्हाला जागा देणार नाही. मी त्याला बोललो तुझ्या बापाकडे मग जागा घेईन मी, कारण मी आज नाहीत, माझ्याकडे पुरं आहेत. तू एवढे वर्ष होताच कुठं? त्या टायमाला मला मिटिंगला त्यांनी बोलवलं, त्यावेळेस मी डायरेक्टली बोललो. त्यांनी तिथं बॉडीगार्ड उभे केलेले माझ्यासमोर. ते बोलले काय रे भाई तू आम्हाला दम देतो? मी बोललो हो देणार, मी स्थानिक आहे तिथला, आणि बरं मी नागरिक आहे तिथला, मी देत माझाच जंगल आणि माझाच नाही, तू कुठं मला उसवतोय असं बोललो त्याला.
आणि त्यांच्या संघटनेच्या कार्यकर्तृत्वावर आपण एक गाणं छोटस रिलीज केलेलं आहे. सन्माननीय आमचे मधुकर थोरात साहेब यांच्या हस्ते हे गाणं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. पण थोडक्यात मी या विलास घरत साहेबांच्या संदर्भातनं असं सांगू इच्छितो की गेली कित्येक वर्षे विलास घरत साहेब हे आदिवासी संघर्ष समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या आदिवासी पाड्यांवरती जाऊन तिथल्या त्यांच्या प्रश्नावरती त्यांच्या प्रश्नावरती सामाजिक, आर्थिक या सगळ्या प्रश्नावरती ते भांडत आहेत. त्या कलमेळीसारख्या दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी लाईटचा प्रश्न नव्हता त्या ठिकाणी एम सी गवई हे स्वतः उपोषणाला बसले होते. आमच्या सपकाळताई आहेत, आमचे हरिश्चंद्र वाघमारे आहेत, आमचे हरिश्चंद्र वाघमारेचे बंधू आहेत. त्या सगळ्या लोकांनी उपोषण करून त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नव्वद लाख रुपये शहाण्णव लाख रुपये मंजूर करून घेतले होते आणि त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न सोडवला होता. त्याचबरोबर आज सुकापूर सारख्या एरियामध्ये सुद्धा आदिवासींना घरं देण्याचं काम ते करतायत. ठाण्या नाक्यावरच्या आदिवासी वाड्यांवर त्यांना सुद्धा सिडकोमध्ये त्यांना हक्क मिळवून दिलेला आहे. तर अशा प्रकारचं काम, हक्क मिळवून देण्याचं काम हे आदिवासी संघर्ष समितीच्या माध्यमातून विलास घरत गेली कित्येक वर्ष करत आहेत.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात आला. एकीकडे आदिवासी दिन म्हणून साजरा होतो आणि दुसरीकडे तेच आदिवासी त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित असतात आणि ते हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी एका सूर्याचा प्रारंभ झालेला आहे आणि तो सूर्य म्हणजे आदरणीय ज्वालामुखी आमचा ढाण्या वाघ विलाससाहेब घरत, तसेच माझ्या संघटनेचे कायदेशीर सल्लागार मानवेंद्र वैदू सर, थोरात सर, आमचे गवई बाबा हरचंद्र वाघमारे, दिलीप वाघमारे, रवींद्र वाघमारे हे माझे धडाडीचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, मी सुद्धा आहे. हा, तर त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी हा माझा ढाण्या वाघ अहोरात्र झटत असतो. स्वतःचा पैसा खर्च करून त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून देत असतो आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे असतो.